सचिन सुर्यवंशी हत्या प्रकरणी देवणीत बंद व रास्ता रोको. देवणी तालुक्यातील मौजे नेकनाळ येथील आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते सचिन शिवाजीराव सूर्यवंशी यांच्या झालेल्या हत्येच्या निषेधार्थ आज सोमवार दिनांक बावीस जुलै रोजी देवणी शहरातील बाजारपेठ बंद करून आरोपींना अटक करण्यात यावी या मागणीसाठी निलंगा उदगीर रोडवर कुटुंबीय व विविध संघटनांच्या वतीने रास्ता रोको करण्यात आले. यावेळी निवेदन देऊन आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली गेली.
मारेकऱ्याला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मारेकऱ्याला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मारेकऱ्याला अटक झालीच पाहिजे. मारेकऱ्याला अटक झालीच पाहिजे. मारेकऱ्याला अटक झालीच पाहिजे. अरे असं कसं होत नाही? अरे असं कसं होत?
घटनेचा सखोलपणे चौकशी व्हावी आणि सचिन सूर्यवंशीला न्याय मिळावा एवढ्याच या ठिकाणी मी विनंती करतो.
शत्रू माजून गेले आहेत फार, मानवतेचे विषारी शत्रू माजून गेले आहेत फार. लोकशाही राज्यात करतात वैचारिक बलात्कार. अशा लोकशाही राज्यात वैचारिक बलात्कार करणारा षडयंत्राला पुन्हा आपल्याला गाडायचं आहे. देशात नव्याने निर्माण होणाऱ्या मनुस्मृतीला या सर्व भीम सैनिकांच्या साक्षीनं पुन्हा नव्यानं गाडायचं आहे. एवढा बोलून मी पुन्हा सचिन सूर्यवंशीला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि प्रशासनाला विनंती करतो की सचिन सूर्यवंशीच्या आरोपींना तात्काळ अटक करावी.
म्हणले की नोटिसा आमचं आंदोलन म्हणले की दाब धराव शक्य चालणार नाही, कारण बाबासाहेबांना सांगितलंय निशस्त्र सैनिकाचा सरदार भीम होता, जाते त्याच्यासाठी अंगार भीम होता, पाण्यानं दिवा पेटवणारा अंगार भीम होता. त्या औलादीचे आम्ही लोक आहोत. त्याच्यामुळे कसल्या भिकाला कसल्या नोटीसला बळी पडणाऱ्यापैकी नाहोत. महाराष्ट्रात मोर्चा काढणाऱ्या औलादीचे आहोत, महाराष्ट्रात संघर्ष करणाऱ्या संघर्ष करणाऱ्या औलादीचे आम्ही आहोत. माननीय सोमय्या मुंडे साहेब आल्यापासून सचिनला जाळून मारलं, सचिन लांतोरेला पेट्रोल मध्ये टाकून जाळून मारलं, अहमदपूरच्या कोटंब्याला डॉक्टरने कार मध्ये नेऊन मारलं, त्याच्या गुप्त अंगात पाणी सोडलं मिरच्याचं. सोमय्या मुंडे साहेब सोयीस्कर तुमच्या काळात आमच्यावर अत्याचार होत आहेत का? हा आमचा सवाल तुम्हाला आहे. सचिन सूर्यवंशीला मारलं जातंय, फिर्याद घेतली जात नाही, पण त्याला आरोपी करा म्हणायची फिरायची नाही, आपण लेखी करतोय. मोर्चेकरला विनंती आहे, अरविंद पवारवर सेक्शन फोर प्रमाणे दाखल करून घ्यायचे. आम्ही तक्रार पोलीस महासंचालक करतोय आणि अरविंद पवारला आरोपी केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. या ठिकाणी तुम्हाला सवाल सांगतोय, कारण भारतीय संविधानाचे अभ्यासक आम्ही आहोत, पोलीस कायद्याचे अभ्यासक आम्ही आहोत. सेक्शन फोर का लागतंय, केव्हा लागतंय, सगळ्या पोलीस प्रशासनाने समजून घ्यावं.
कसलाही फिर्याद असो दाखल करा. सीआरपीसी काय सांगते आहे वाचून बघा, समजत नसेल तर सांगा, आम्ही तुम्हाला समजावण्यासाठी सदैव तयार आहोत. सीआरपीसी एक दोन प्रमाणे कसलाही माणूस गेला, तक्रार दिला, घ्या रिसिव्ट द्या, दाखल होत नसेल करू नका, दाखल होत असेल दाखल करा आणि तपास त्याप्रमाणे करा. असं पोलीस कायदा पोलीस नीती सांगते आहे. तुम्ही कुणाच्या हेवेदावाला बळी पडू नका, कुणाच्या दबावाला बळी पडू नका. सचिन सूर्यवंशीच्या कुटुंबाची तक्रार आहे, त्याच्यात नावं आहेत, त्याप्रमाणे दाखल करा, त्याप्रमाणे तपास करा. बाकी तुम्हाला नाटकं करता येणार नाही, करू दिलं जाणार नाही. आताच्या निवेदनात मागणी आहे, सचिन सूर्यवंशीच्या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे, सचिन सूर्यवंशीच्या कुटुंबाला पन्नास लाख रुपये मिळाले पाहिजेत, सचिन सूर्यवंशीच्या बायकोला नोकरी मिळाली पाहिजे, सचिन सूर्यवंशीच्या लेकराचं शिक्षण शेवटपर्यंत शासनाने केलं पाहिजे. ह्या सर्व मागण्या आहेत. त्याचबरोबर अरविंद पवारवर सेक्शन फोर होऊन त्याला आरोपी करून त्याची डी ओपन केली पाहिजे हेही सांगितलेलं आहे. आणि आत्ताचे उदगीरचे डीवायएसपी कडे तपास आहे, तो आमचा संशयिक तपास आहे. तो तपास वर्ग करून सन्माननीय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या आदेशाखातर सेपरेट अधिकारी म्हणून निवडून करावा अशी तक्रार निवेदनात त्या नातेवाईकाच्या निवेदनात आहे.